नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी तुमच्याबरोबर माझं जे देवघर आहे ते कसं आहे, माझी पूजा करायची पद्धत कशी आहे ते शेअर करणार आहे. कारण की यापूर्वी जेव्हा मी माझ्या देवघराचे फोटोची पोस्ट टाकली होती तेव्हा बऱ्याच लोकांनी मला विचारलं होतं, म्हणून मग आज मी हा व्हिडिओ जो आहे तो तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर हे जे माझं देवघर आहे ते लाकडाचं बनव मी बनवून घेतलं होतं. जेवढी मला साईज हवी होती त्या हिशोबाने मी हे बनवून घेतलं होतं. आणि आता सर्वात आधी मी ते स्वच्छ पुसून घेते आहे. थोडीफार धूळ असतेच आपल्या घरात, त्यामुळे मी प्रत्येक वेळेस ते पुसून घेते स्वच्छ. आणि तुम्ही या देवघराची डिझाईन बघू शकता. इथे बाजूला जे डिझाईन आहे ना ते हत्ती आहेत, दोन हत्ती बनवलेले आहेत बाजूला. आणि हे तीन पायऱ्या आहेत, या पायऱ्या असं वे बाहेर वेगळ्या करता येतात या पद्धतीने, म्हणजे स्वच्छता आपल्याला चांगली ठेवता येते. तिकडनं पण व्यवस्थित पुसून घेता येतं प्रत्येक वेळेस, म्हणजे जाळी वगैरे लागत नाही, घाण होत नाही जास्त. आणि त्याला हा ब्राऊन कलर लावलेला आहे. वॉर्निश होती पण तेवढी व्यवस्थित नव्हती, म्हणून आम्ही पुन्हा एकदा त्याच्यावरती ब्राऊन कलर घरीच मारून घेतलेला आहे. आणि डार्क ब्राऊन कलरचं देवघर खूप छान वाटतं, म्हणून आम्ही त्याला वॉर्निशच्या ऐवजी मग नंतर कलरच मारून घेतला आहे. आता ह्या तीन पायऱ्या मी इथे ठेवून घेते. आणि अशा पायऱ्या असल्या की देव रचायला मस्त जमतं, छान आपण ते मांडू शकतो देव. कारण की माझ्याकडे बरेच देव आहेत, तुम्ही बघालच आता पुढे. यानंतर आता मी याच्यावरती एक आसन टाकणार आहे. आसन पण मी घरच्या घरीच बनवते, रेडीमेड आसन आणत नाही, कारण की ज्या मापाचं आपल्याला आसन हवं तसंच मिळेल असं नाही, म्हणून मी कपडा आणते आणि घरीच आसन शिवून घेते जसं मला हवं त्या मापामध्ये, म्हणजे ते छान दिसतं परफेक्ट, असं ओबडधोबड नाही दिसत. हे बघा ह्या पायऱ्या. आणि आता त्याच्यावरती मी हे आसन टाकून घेते. मी बरोबर त्या मापाचंच ते शिवून घेतलेलं आहे. आणि हे आहेत मोरपंख, हे मला माझ्या आईने दिलेले होते, ते मी असे देवघरात बाजूला दोन्ही बाजूने ठेवते. ही जोडी दिली होती तिने मला, तर मग मी ती अशी ठेवते, दिसायला छान दिसतं म्हणून. आणि आता हे देव जे आहेत त्यांना मी आंघोळ घातलेली आहे, साध्या पाण्याचीच आंघोळ घालते. आता हा सर्वात प्रथम गणपती बाप्पा, त्यानंतर ही आमची कुलदेवत आहे अंबाजी, तर अंबाजी मातेची ही मूर्ती आहे. त्यानंतर हे शिवलिंग आहे, हे मला खूप आवडतं आणि याच्या आधी मी एक टिटवाळा गणपतीचा व्लॉग शेअर केला होता, तिथून मी हे टिट टिटवाळ्याच्या गणपतीच्या इथे एक शॉप होतं, तिथे खूप सारे वस्तू मिळतात आणि तिथे हे शिवलिंग पण होतं. हे बघितल्या बघितल्या मला खूप आवडलं होतं आणि मला शिवलिंग हवंच होतं, त्यामुळे मी हे तिथून घेतलं होतं. खूप सुंदर आहे हे शिवलिंग, तुम्ही बघूच शकताय. त्यानंतर ही विष्णूंची मूर्ती आहे. जर आपल्याकडे लक्ष्मी असेल तर विष्णू पण असावेच, म्हणून मी ही विष्णूंची मूर्ती घेतली आहे. त्याच्यानंतर लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवली आहे मी. म्हणजे ज्या पद्धतीने मी देव रचते ते तुम्हाला सांगत आहे. इथे मी त्यांना अंघोळ घातली आहे आणि एका स्वच्छ रुमालाने, मऊ रुमालाने त्यांना पुसून घेत आहे. ही कुबेरांची मूर्ती आहे, भगवान कुबेर. तर हिचं तोंड जे आहे ते उत्तरेकडे असावं म्हणून ही अशा पद्धतीने ठेवली गेली आहे. आणि बालकृष्ण. आणि आपण जसे देव मांडतो ना प्रत्येक वेळेस तसेच मांडायचे, म्हणजे त्यांची जागा फिक्स असावी, इकडे आज इकडे उद्या तिकडे असं नाही ठेवायचं, त्यांची जागा फिक्स ठेवायची. त्याच्यानंतर ही गजानन माऊलींची मूर्ती आहे. आता हे जे मी ठेवलं आहे ना ते पण मी टिटवाळ्यावरूनच आणलं होतं. माझा तो टिटवाळ्याचा तुम्ही व्लॉग बघाल तर त्यात तुम्हाला माहिती पडेल. हे असं चंद्रकोरच्या आकाराचं आपण डोक्यावरती टिळा काढतो ना त्याचा छापा आहे तो, तो मी तिथे ठेवते हरवू नये म्हणून. त्यानंतर ही वाटी आहे, याच्यामध्ये मी तांदूळ ठेवले आहेत. ही चांदीची वाटी आहे, तुम्ही कोणती स्टीलची वाटी जरी असेल तरी चालेल, पण अन्नपूर्णा ठेवताना मात्र ती अशी तांदळामध्ये ठेवावी, एका वाटीत किंवा एका प्लेटमध्ये. तर ही अन्नपूर्णा माता आहे. आणि आता इथे हे तुम्ही बघू शकता हत्ती, हत्तीचे जोड हे देखील मला माझ्या आईनेच दिलेले आहेत. आणि हे कासव आणि एक छोटीशी प्लेट आहे त्याच्या खालची, ती पण मला आईनेच दिली आहे मंदिरात ठेवण्यासाठी. तर हत्ती आणि कासव आणि जे घंटा आहे ती आहे ती पितळेच्या धातूच्या आहेत माझ्याकडे. आणि बाकीचे सगळे जे देव तुम्ही बघतायत ते चांदीचे नाही आहेत, ते व्हाईट मेटल असं म्हणून जे असतं ना त्याच्यापासून बनलेले आहेत ते सगळे. तर व्हाईट मेटलचे देव आहेत आणि बाकी हत्ती, कासव आणि जी घंटा आहे ती पितळेच्या धातूची आहे. त्याच्यानंतर हे संगमरवरपासून बनलेल्या पादुका आहेत, ह्या देखील माझ्या देवघरात मी ठेवते.
हे रुद्राक्ष आहेत आणि कासव नेहमी मी पाण्यामध्ये ठेवते. त्यानंतर हा जो पुन्हा पितळेचाच एक छोटूसा तांब्या, गडू काही म्हणू शकतो आपण, तर तो नेहमी भरलेला असतो देवघरामध्ये, तो नेहमी मी भरून ठेवते, तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर कलश आणि नारळ हे इथे तुम्ही बघू शकता. ते कलश देखील त्या व्हाईट मेटलचंच आहे. आणि हे माझं देवघर आहे, याचा ड्रॉवर ॲक्च्युली मी उलटा करून बसवलेला आहे, म्हणजे मला नैवेद्य वगैरे द्यायचं असेल तर मी त्याच्यावरती ठेवून देते. त्याचबरोबर दिवा देखील मी त्या व्हाईट मेटलचाच घेतला आहे, म्हणजे सगळं तसंच दिसेल छान म्हणून मी तसं घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि ते सगळं देवपूजेचं लागणारं सामान आहे, तेल, त्याच्यानंतर अगरबत्ती, वात, माचीस, ते सगळं तिथे ठेवलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आता माझी पूर्ण देवघर जे आहे मी पूर्ण सगळे देव तिथे मांडून घेतलेत. आणि हा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो, आणि इथे तुम्ही जो बघता आहे तो देखील गुरूंचाच फोटो आहे, पंत महाराज बाळेकुंद्री यांचा. तर आता हे बघा इथे हार आणि फुलं घातल्यानंतर किती छान दिसतंय देवघर, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर दिसतं. आणि बाजूला मी शुभ लाभ असं ते स्टिकर हे देखील मी घरीच बनवलेले आहेत, शुभ लाभ, त्याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही अजून बघितला नसेल तर तो देखील बघा. मी वर हवं तर आय बटनमध्ये त्याची लिंक पण देईल, तर तो तुम्ही बघू शकता. आणि हा कळस आधी मी देवघरात ठेवायचे, पण एकदा चुकून माझा हात लागला होता आणि ते पडलं होतं कळश, म्हणून मग मी तो साईडला ठेवते जेणेकरून हात लागू नये जास्त, तर त्यामुळे मी आता ते कलश आहे ते खाली ठेवते बाजूला, जिथे जास्त हात लागत नाही. आणि हा फोटो खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकताय. आणि हे बघा, मी तुम्हाला जवळून आता देव देवांची जी मांडणी केली आहे ती दाखवते. गणपती भगवान आहेत, शिवशंभो शिवलिंग आहे, ही अंबाजी माताची मूर्ती आहे, विष्णू भगवान आणि लक्ष्मी माता. ॲक्च्युली मी आधी जॉब करायचे ना, त्यामुळे मला प्रत्येक वेळेस देवांना स्वच्छ धुवायला तितका वेळ नाही मिळायचा. आणि मी ज्या ठिकाणी राहते तिथून खाडी खूप जवळ आहे, त्यामुळे त्या वाऱ्यांमुळे, खारा वाऱ्यामुळे ना देव खूप लवकर काळे व्हायचे. म्हणून मग मी नंतर ते सगळे देव जे आहेत ना ते ह्या व्हाईट मेटलचे घेतले.
आणि तुम्ही बघूच शकता आता खूप छान वाटतंय मंदिरात, फुलं वगैरे घातले की खूप छान दिसतं. आणि तुम्हाला कसं वाटलं माझं देवघर नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा. आणि तिथे तुम्ही मागे एक बॉक्स बघताय ना, तो बॉक्स मी निर्माल्यासाठी ठेवलेला आहे. म्हणजे आठवडाभराचं निर्माल्य त्यात गोळा होता आणि मग पाण्यात सोडायला इझी जातं. आणि हा बघा, हा ड्रॉवर असा मी उलटा लावलेला आहे, जेणेकरून पोथी वगैरे वाचायची असेल आणि नैवेद्य वगैरे दाखवायचं असेल तर सोपं जातं करायला. आणि टेबल म्हणजे हा ना एक बॉक्स टाईप टेबल आहे, त्याच्यावरती मी देवघर ठेवलेलं आहे. त्यामुळे बरंचसं जे सामान असतं पूजेचं ते त्याच्या आतमध्ये मला ठेवता येतं. कपाट आहे ते खाली असं. आणि हे शुभ लाभ तुम्ही बघू शकता. आणि हे जे आसन आहे ते मी कपडा माग घेतला होता, एका ब्लाऊज पीस वगैरे मिळतात ना त्या दुकानातून तो कपडा घेतला होता आणि तो अस्तर, कॉटनचं अस्तर टाकून मागे तो शिवून घेतला होता, जेवढं मला मापाचा हवा तेवढा. तसेच मी ना देवांचे दागिने देखील बनवून घेतले आहेत, जसे मला हवे तसे घरीच मी बनवले आहेत. जर तुम्हाला त्यांचा व्हिडिओ बघायचा असेल ना तर तुम्ही मला कॉमेंट करून नक्की सांगा. देवाचे दागिने आपण घरच्या घरी कसे बनवू शकतो ना ते देखील मी तुमच्याबरोबर शेअर करेन. म्हणजे सणासुदीला देव देवांना सजवलं ना, जसं आपण सजतो तसं देवांना सजवलं की आपल्याला पण छान वाटतं बघायला. तर तुम्हाला जर का तो देखील व्हिडिओ हवा असेल ना तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा, तर मी तो व्हिडिओ बनवेन. आणि हा बघा स्वामींचा फोटो किती छान आहे, दत्त माऊली. आणि हे श्री पंत महाराज बाळेकुंद्री. आणि ह्यांना देखील जो हार घातला आहे ना तो देखील मी घरीच बनवलेला आहे. तर हे माझं असं आहे देवघर आणि अशा पद्धतीने मी पूजा करते. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि हा वरती जो लटकवलेला जो बॉल सारखा आहे ना ते देखील मी घरीच बनवलेला आहे. थोडंसं सजवलं होतं मी, ते लावलं होतं दिवाळीच्या वेळेस.